जानेवारी रोजी है, साड़े चा वर, कंधार येथे जिल्हा परिषद केंद्रीय शाळेच्या मैदानावर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही मी असेल डॉक्टर सुनील धोंडगे ॲडव्होकेट विजय धोंडगे माझे जिल्हा परिषद सदस्य प्रताप धोंडगे आणि आमच्या या दोन्ही कंधार लोहा तालुक्यामधील ग्रामपंचायतचे सरपंच असतील पंचायत समितीचे सदस्य असतील माजी जिल्हा परिषद सदस्य असतील यांनी या ठिकाणी बी जे पीमध्ये प्रवेश करण्याचं या ठिकाणी ठरवलेले आहे त्यानिमित्तानं चोवीस तारखेला कंधार येथे जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे आणि या जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी थी, ठीक एक वाजता माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाणसाहेब या ठिकाणी मराठवाड्याचे संघटक संजय भाऊ कोडगे नांदेड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय संतुकराव हंबर्डे भाऊ राठोड ही सर्व मंडळी या सभेला या ठिकाणी संबोधित करण्यासाठी येणार आहे त्यासोबत नांदेड जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार त्यामध्ये मुख्यचे आमदार तुषार राठोड असतील किनवटचे आमदार आदरणीय केराम साहेब असतील नायगावचे आमदार आदरणीय या ठिकाणी राजेशी पवार असतील या ठिकाणी भोकरचे आमदार श्री श्रीजया चव्हाण आदरणीय माजी आमदार अमरभाऊ रा राजूरकर आदी सर्व मंडळी भाजपची महाराष्ट्रातून या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी बी येण्याची शक्यता आहे त्यामुळं या, या सभेला कंदार लोहा तालुक्यातील सर्व या ठिकाणी जनतेने आम्ही जो काही भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला त्यांना पाठिंबा देण्यासाठी येण्याची विनंती आपल्या या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून करत आहोत निश्चितच या मेळाव्याला जवळपास दहा हजार जनता या दोन्ही तालुक्यामधून या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आणि या देशामध्ये दे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आदरणीय अमित शहा या भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डासाहेब महाराष्ट्राचे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आणि या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनखुळे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी देशभर भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे या नांदेड जिल्ह्यामध्ये निसटता पराभव या ठिकाणी खासदार किल्ला संतुकराव हंबर्डीचा झाला पुढच्या काळामध्ये आदरणीय सर्व नेत्याच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर कंदारलोहा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक मंडळी भाजपमध्ये प्रवेश करीत आहे निश्चितच या मतदारसंघातसुद्धा स्थानिक स्वराज संस्थेच्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टी निश्चितपणे यश मोठ्या प्रमाणामध्ये संपादन करेल अशी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये शक्यता निर्माण झाल्या कारण हा दोन्ही तालुका भाजप होय भाजपमय होण्याची शक्यता पुढच्या काळामध्ये आहे निश्चितच या सर्व नेत्याच्या नेतृत्वात आम्ही सर्व जुनी शेतकरी संघटनेपासूनची काही कार्यकर्ता मंडळी असेल आमच्या काळातली काही तरुण मंडळी असेल या भाजपमध्ये काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे निश्चितच पुढच्या काळामध्ये पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये ताकद या ठिकाणी मिळणार आहे कारण जनता ही भाजप ज्या बाजूने निश्चित पुढच्या निवडणुकामध्ये सुद्धा राहणार आहे याची आम्हाला हानी पक्ष जो पुढच्या काळामध्ये आदेश देईल तो आदेश या ठिकाणी शिरसावध मानून आम्ही पुढची वाटचाल करू असं काही नाही आम्ही एक सर्व या मतदारसंघातले कार्यकर्ते मिळून या ठिकाणी निर्णय हा घेतलेला आहे संघर्ष वगैरे काही नाही आमच्या सदसद विवेकबुद्धीला वाटलं की बा आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं असं आम्हाला वाटलं आम्ही कार्यकर्त्याच्या भावना लोकभावना या ठिकाणी जवळपास एक महिनाभर सर्व मतदारसंघामध्ये गावागावामधील कार्यकर्त्याशी संवाद साधून पुढचा सा राजकीय निर्णय काय घ्यावा या संदर्भात केल्यानंतर सर्व कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून या ठिकाणी आम्ही भाजपमध्ये प्रवेश करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला त्यावेळेस प्राप्त परिस्थितीमध्ये जनभावनेचा आदर करून आम्ही त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला प्राप्त परिस्थितीमध्ये राजकीय परिस्थितीचा सर्व विचार करून आताही कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेऊन आम्ही हा निर्णय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यात नाही पक्ष जो निर्णय देईल तो निर्णय आम्ही घेऊ शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे ते काय निर्णय घेते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे ते आज आम्ही काही सांगू शकणार नाही कसं आहे ते उभं टाकणार आहेत आम्ही कुटुंब न टाकणार आहोत आज काही चित्र स्पष्ट नाही त्यामुळे त्याच्यावर बोलणं फार काही उचित नाही आम्ही स्वतंत्र पाठिंबा देतानाही विधानसभेला निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्रच पाठिंबा देता कार्यकर्त्याचा भावना विचार केला त्याही निर्णयाशी आणण्याचा काही संबंध आजच्याही हो या निर्णयाशी आणण्याचा काही संबंध कसं भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय ह्या कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून घेतलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये विकास करण्यासाठी सत्ताधारी पक्षाची आवश्यकता असते कार्यकर्त्याचे छोटे मोठे काही जे काही विकासाचे स्वप्न असतात ते सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतात त्यामुळं या ठिकाणी जो आम्ही हा निर्णय घेतला त्या निर्णयाला सर्व जनतेचा पाठिंबा आहे आणि कार्यकर्त्याचा पाठिंबा आहे कार्यकर्ते हे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने येणार आहेत तसे आम्ही कार्यकर्ते आहोत या जिल्ह्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोक चव्हाण असतील जिल्हाध्यक्ष असतील इथं पक्षाचे चार आमदार आहेत ते निर्णय घेतील आमचा तिथपर्यंत फार काही संबंध येणार नाही कारण आम्ही कार्यकर्ते म्हणून या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले आम्ही काही निर्णय घेणारे नेते नाहीत तिथ मीडियामध्ये एक असा विषय की काँग्रेस पक्षातून काही लोक भाजपामध्ये आले त्यांच्याशी संबंधित जरी प्रश्न असला तरी आपल्याला तो लागू की भाजपामध्ये आज ज्या ज्या पक्षातून लोक आहेत तर फक्त नेते येते आणि कार्यकर्ते त्याच पक्षात नाही असं काही नाही पुढच्या काळामध्ये जे जे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील सगळे आम्ही एकत्रित काम करून या ठिकाणी हा दोन्ही तालुका नाही पुढच्या काळामध्ये एवढं निश्चित तुम्हाला सांगतो नाही नाही का आमची काही चर्चा नाही तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे त्या या महाविकास आघाडीचे ते उमेदवार होते त्यांनी काय निर्णय घ्यावे शेवटी त्यांच्या वैयक्तिक हा त्यांचा प्रश्न आहे